नमस्कार मंडळी, कशा सर्वजण? तर आज होतं गौरी विसर्जन. गौरी विसर्जनला घेतले होते झेंडूची फुलं, पानं, दुर्वा, आघाडा, खोबरं, खारीक आणि सुपारी, तर हळदी कुंकू अशा सर्व प्रकारे घेतलं होतं. तर याला एक वेल बनवायची असते, ते वेलीने आपण गौरी विसर्जनच्या दिवशी आपण दोरे घ्यायचे आहेत असं बोलतो. तर व्हिडिओ स्किप न करता सर्वांनी पहा. तर हे सर्व साहित्य लागतं दोऱ्यांच्या दिवशी. तर सर्व बायकांना मी हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं. खूप बायका जमा झाल्या होत्या, घरात बसायला जागा नव्हती, बाहेर पण तेवढेच लोक होते. तर सर्व बाहेर पण बसले होते, घरातमध्ये पण बसले होते. जेवढे दोरे घेते तेवढे सर्व घरामध्ये होते. तर अशा प्रकारे गौरीचं विसर्जन करतात किंवा दोरे घेतात असं म्हणतात. तर मस्त सर्व गप्पा मारत गप्पा मारत चालू होतं. तर खूप छान असं वाटत होतं. आणि गौरी गणपतीच्या दिवशी ना खूप छान असं एकदम प्रसन्न वाटतं. आणि आज गौरीचा शेवटचा दिवस होता, वाईट पण वाटत होतं आणि छान पण वाटत होतं. म्हणजे सर्व बायका होते, मजे करत होते ना. तर गौरी जाणार त्याचं दुःख पण खूप असतं बरं का, कारण आपण आपल्या मुलीला कसं लांब करू शकत नाही, तसंच Gauri Ganpati लांब जाताना खूप त्रास होतो मनाला. तर आता गौरीची आरती करून घेणार आहे.
हस की. हो. कीर्ती ते हसा की.
पायी वाजे घुंगरवाळा.
त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती.
तर आपण जे म्हणत होतो ना, तर ते आता शेवटचे दोरे घ्यायचं चालू आहे.
आली हिंडती चारी कोपर, हिंडती चारी कोपर, भक्त प्रसन्न झाली सोन्याच्या पावलानी, भक्त प्रसन्न झाली सोन्याच्या पावलानी.
तर ह्या बायका स्वतःच्या आवाजामध्ये हे गाणं बोलतात.
लक्ष्मी आई आली, लक्ष्मी आई आली, हिंडती वाडउड, हिंडती वाडउड, भक्त प्रसन्न झाली सोन्याच्या पावलानी, भक्त प्रसन्न झाली सोन्याच्या पावलानी. लक्ष्मी आई आली, लक्ष्मी आई आली, सोन्याच्या पावलानी, सोन्याच्या पावलानी. वाडा येंगती डवलानी, वाडा येंगती डवलानी. काय मागते?
राजलक्ष्मी धन्याला आऊ, सासूला आऊ, लेकरा बाळाला आऊ.
काय मागते? लेकरं बाळ म्हण. तिथं पाया पड. थांबा, पाया पड. सायली ती बंद ठेव खाली.